विश्वासाची आणि खात्रीची एकशे पस्तीस वर्षांची परंपरा चिप्पल कट्टी सराफ. एकशे पस्तीस वर्ष मिरजकरांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिप्पल कट्टी सराफ. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने, मंगळसूत्र, बोरमाळ, कुडी, झुमके, बाळी, वेल, बुगडी, अंगठी, वळे, गजरा तोडे, नथ, बांगड्या, पाटल्या हे सर्व मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण चिप्पल कट्टी सराफ. तुमच्या फॅमिली सोबत आजच अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांवर मजुरीत पन्नास टक्के सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. मोबाईल नंबर नऊ नऊ सात पाच आठ शून्य दोन शून्य एक शून्य.
बोरगाव टोल नाक्याजवळ दुचाकी मोपेड मोटरसायकलनं पायी जात असलेल्या दिंडीतील वारकऱ्यांना उडवले. या अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू तर पाच जण गंभीर जखमी. कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव टोल नाक्याजवळ पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी गेलेल्या दिंडीतील मागे राहिलेल्या चार ते पाच जणांच्या पायी दिंडीत भरधाव मोपेड मोटारसायकल घुसल्यानं पायी दिंडीतील एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून पाच जण गंभीर जखमी झालेत. सुमन धोंडीबा पाटील वयवर्ष चाळीस राहणार मोरेवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर असं मयत महिलेचं नाव आहे. तर अतुल रघुनाथ पाटील वयवर्ष सत्तावीस राहणार अर्जुनवाड, तालुका शिरोळ, श्रीपती गोविंद देसाई वयवर्ष सत्तर राहणार हिंगणगाव, अनिल ज्ञानू दुधाळ वयवर्ष बत्तीस राहणार अंकले, प्रदीप विष्णू कदम वयवर्ष बेचाळीस राहणार अर्जुनवाड. तर धडक देणाऱ्या मोपेड मोटरसायकलवरील महिला सुद्धा गंभीर जखमी झाली आहे. तिचं नाव मात्र समजू शकलं नाही. घटनास्थळी महामार्ग पोलीस आणि कवठेमहांकाळ पोलीस दाखल झाले होते. जखमींना उपचारासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. तर घटनास्थळाचा पंचनामा करून मयत महिलेचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या प्रकरणी मोटारसायकल चालक महिलेवर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची घटना दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे.